अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपल्या संसाराची जीवनरूपी नौका पार जर करायची असेल तर आपल्याला आपल्या घरात कुलदेवीचा वास हा असायलाच हवा. म्हणजे काय तर कुलदेवाची पूजा अर्चा करत असताना आपण आपल्या घरात कुलदैवत असावेच. जर आपण आज कुलदैवत म्हणजे काय, त्यांची व्याख्या काय हे आपल्याला आज पाहायचं आहे. म्हणजे कुलदैवत म्हणजे नक्की काय हे आपल्याला माहीत नसतं. कित्येक लोकांना तर असं माहीत आहे की आमचं कुलदैवत काय आहे आणि आम्ही ते कसं ओळखायचं. जर आपल्याला आपली आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर कुलदेवतेचा आशीर्वादाशिवाय कोणतंही काम अपूर्ण ना आहे. प्रभू श्रीरामाने पण रावणाबरोबर युद्ध करण्याआधी आपल्या कुलदेवताची पूजा केली होती. आपल्या जीवनामध्ये आपल्या घरामध्ये लाखो रुपये आपण कमवतो, परंतु तरीही त्याची आपल्याला कमतरता भासतेच. आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप संकट येतात. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये कोणाचं लग्न जमत नाही, मुलं नशिबी नशिबानं चांगली भेटली तर ठीक, नाही तर त्यांना व्यसन किंवा शिक्षणात त्यांची प्रगती होत नाही, आर्थिक टंचाई इत्यादी आपल्याला समस्या हे भेडसावत असतात. तर आपण असं समजावं की आपण कुठेतरी काहीतरी आपण कुलदेवतेची उपासना करण्यासाठी कमी पडतो. तर आपण कुलदैवत नक्कीच काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. कुलदेवता या शब्दाचा अर्थ असा आहे की कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळूनच कुलदैवत असा हा शब्द पडला आहे. या कुलदेवतेची उपासना केल्यास मूलाधार चक्रातील कुंडलीची शक्ती जागृत होते. म्हणजेच काय तर आध्यात्मिक प्रगतीचा प्रारंभ होतो आणि ती देवता म्हणजेच कुलदैवत आहे असं म्हटले जातं. पुराणात असे सांगितले आहे की ज्यावेळी कुलदेवता पुरुष रूपात असते त्यावेळेस तिला आपण कुलदैवत म्हणतो आणि ज्यावेळेस ती स्त्री रूपात असते त्यावेळेस तिला आपण कुलदेवी म्हटले जाते. आता नक्की हे कुलदैवत कोण आहे तर हे कुलदैवत हे आपल्या कुळाचे म्हणजे वंशाचे संरक्षण करणारे दैवत आहे. बहुतेक करून हे आपल्या कुळाचे पूर्वज असतात. कसं ज्या ठिकाणी आपले पूर्वज हे वास्तव वास्तवात होते त्या ठिकाणी वास्तवात असणाऱ्या देवता म्हणजेच आपले कुलदैवत आहेत असं म्हटलं जातं. कित्येक घराण्याचे कुलदैवत हे निश्चित असते, परंतु प्रत्येक घरातून मुंज, वास्तू, ल लग्नकार्य इत्यादी मोठ्या कार्यक्रमासाठी कुलदेवतेला जाणं हे महत्त्वाचं असतं. जर आपण कुलदेवतेच्या उपासनाचे महत्त्व आज आपण आता जाणून घेऊया. आपल्या पुराणा पुराणात असे सांगितले आहे की ब्रह्मांडात असणारी सर्व तत्त्वे पिंडात आल्यावर जी साधना पूर्ण होते ती साधना पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णू, शिव आणि गणेश या देवताच्या उपासनेला महत्त्वाचे स्थान आहे. ह्या कुलदेवतेची पूजा ही पृथ्वी तत्वातील देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ करावा, ज्याने उपासकाला कोणताही त्रास होत नाही. आता ह्या शिवाय अशी किती कुटुंब आहेत ज्यांना आपले कुलदैवत हे काय हे माहीतच नाही, ते कसं ओळखायचं ते आपल्याला आज ह्यात माहिती करून घ्यायचं आहे.
जर कुलावरून कुलदैवत आणि कुलदेवी हे कुलावरून कुलदैवत आणि कुलदेवी यांच्यावरून आपले कुल ठरवलं जातात. काही वेळा आपल्या नातलगांचे काही गावाशी संबंध असतो किंवा काही ठिकाणी त्यांनी वस्ती केलेली असते, तिथे देऊळ बांधले असते, तिथेच त्यांचा कुटुंब वाढला जातात, यालाच आपण कुल म्हणतात. तिथून काही लोक स्थलांतरित होतात आणि आपल्या पोटापाण्यासाठी किंवा नोकरीसाठी इतर कामासाठी ते बाहेर जातात. त्यावेळेस त्यांना त्यांच्या कुलाची स्मृती कायम राहते. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत हे खंडोबा आणि आई तुळजाभवानी आहे. कुलदैवत शोधण्यासाठी आपले पूर्वज हे कुठून आले आहेत आधी अगोदर हे आपण शोधावे. कुठल्या गावातून आले आहेत हे शोधावे. त्यातून नक्की तुमचं आणि तुमचं कुलदैवत कोणतं हे सापडेल. कुठल्या गावातून आले आहे हे शोधावे, त्यातूनच तुम्हाला नक्कीच तुमचे कुलदैवत कोणते आहे हे सापडेल. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात आपण जातो, मग नंतर आपले जुने लोक गेल्यावर आपल्याला कुलदैवत कोण हे समजत नाही. त्यांनी आपल्या गावच्या ठिकाणी जाऊन जुन्या आणि वयस्कर मंडळीकडून आपले कुलदैवत कोणते हे समजून घ्यावे. नंतर म्हणजे तरी पण काही जणांना काय अनेक प्रश्न पडतोच तर की तरी पण आपल्याला आम्हाला कुलदैवत समजलंच नाही, मग आम्ही पूजा कशी करायची? मग त्यासाठी शेवटचा पर्याय एक म्हणजेच काय तर आपण त्या आपल्या ठिकाणी आपला ज्या देवावर विश्वास आहे की जसा भगवान शंकर, विष्णू, गणपती, आदिमायाशक्ती किंवा इतर तुमच्या कुठल्याही देवावर तुमची जर श्रद्धा असेल तर त्यांची तुम्ही मनापासून भक्ती करा आणि त्यांची तुम्ही उपासना करा. अशानेही तुमच्या जीवनामध्येही कधीही संकट येणार नाही. ज्याच्यावर आपली भक्ती किंवा श्रद्धा असते त्याच्यावर अखंड जर आपण श्रद्धा किंवा उपासना केली तर आपल्याला जीवनामध्ये तरीही संकट येणार नाही. आपल्या कुटुंबातील व्यक्ती लाखो रुपये महिना कमवते, मध्येच काहीतरी वाईट प्रसंग उद्भवतात आणि सगळा पैसा हा खर्च करतो. यातून वाचण्यासाठीच आपल्याला आपल्या किंवा कुलदेवतेची सेवाही करायची असते. काही जणांना भरपूर पैसा आहे आणि मानसिक त्रास आहे, कोणतेही सुख नाही, त्यावेळेस ही कमतरता आपल्यालाही भासतेच. कारण असं समजायचं आहे कुलदेवतेची आपण किंवा कुलदेवतेची आपण मनापासून सेवा करत नाही. त्यासाठी काय करायचं तर आपण कुलदेवता किंवा कुलदेवीची आपण मनापासून सेवा करायची. दररोज थोडासा वेळ त्यांच्यासाठी द्या, मग बघाच प्रत्येक संकटाला कुलदेवी आणि कुलदैवत धावून येईल. बाहेरील वाईट शक्ती कधीही घरात येणार नाहीत, कोणाची नजर लागणार नाही, एवढी ताकद आपल्या कुलदेवीत आहे. ती शक्ती, ती वाईट बाधा आपल्या उंबऱ्याच्या आत घरात येऊ न देण्याची ताकद आपल्या कुलदेवीत आहे. तर आजपासून तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा मान नक्कीच राखा. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवतेला निदान महिन्यातून तरी एकदा जायला नसेल येत तरी तुम्ही त्यांची वर्षातून एकदा तुम्ही त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन त्यांची सेवा हे निश्चित करा. जर तुमच्या आजूबाजूला एखादं त्यांचं मंदिर असेल तर दर पौर्णिमेला तुम्ही कुलदेवीची ओटी भरायला नक्कीच जा. त्यानेही काय होईल, तुमच्या ज्या आर्थिक अडचणी असतात किंवा तुमचे मुलांचे प्रश्न असतात, काही मुलं काय करतात, खूप खोडकर असतात, त्यांना शाळेत काही येत नाही किंवा त्यांचं सांगितलेलं लक्षात राहत नाही किंवा इतर वाईट व्यसनात ते अडकतात. त्यावेळेस शेवटचा पर्याय म्हणजे तुम्हाला आपल्या कुलदेवतेची सेवाही करायला सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही अगोदरच जर ह्या सर्व सेवा केल्या तर निश्चितच फरक पडेल. श्री स्वामी समर्थ.